भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Kapil Patil यांनी मंगळवारी शहापूर तालुक्यातील कसारा इथं भव्य प्रचार रॅली काढली. शहापूर तालुक्याच्या मनसे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ ढोल ताशाच्या गजरात आतिषबाजी करून जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव करून Kapil Patil यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळेस त्यांच्यासोबत कुणबी सेना अध्यक्ष विश्वनाथ पाटील, शिवसेना शिंदे गट उपनेते प्रकाश पाटील, मनसे लोकसभा प्रमुख शैलेश बिडवी आदी मान्यवर उपस्थित होते. आज दिवसभर Kapil Patil यांची प्रचार रॅली शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात फिरली असून शहापूर, दळखण, कासारा, वाशाळा फाटा, डोळखांब नाका, कुलवंतनगर, शेणवा नाका, किन्हवली नाका, शेंद्रुण नाका, शेरे नाका, वासिंद येथे सभा घेऊन जनतेशी त्यांनी संवाद साधला.
माझ्या सन्मानासाठी नाही, तर मोदीजींनी आपल्या ठाणे जिल्ह्याचा जो सन्मान केला त्या ठाणे जिल्ह्याच्या सन्मानासाठी मोदीजींना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभे होते. आज पुन्हा तुम्ही इथेच उभे आहात. आज कशासाठी उभे आहात? मोदीजींनी तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, म्हणून परत एकदा, त्यावेळेला पाऊस होता, आज तापतो ऊन आहे. या एवढ्या तापत्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने पुन्हा एकदा मोदीजींना धन्यवाद देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उभे आहात. हा निश्चितपणाने योगायोग आहे.